नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये आता आपल्याला नमुना सतरा अ जो असते रजिस्टर, त्याच्यामध्ये काय नोंदी घ्यायच्या या संबंधी व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, मतदान नोंदवही नमुना सतरामध्ये काय नोंदी असतात. तर मतदाराची नोंदवही नमुना सतरामध्ये प्रथम मतदार स्वाक्षरी करण्यापूर्वी मतदान अधिकारी मतदान केंद्राध्यक्षासह नोंदवही तपासून घेईल आणि नमुना सतरामध्ये नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचं आढळलं आहे असं नोंद करेल. म्हणजे त्या वहीमध्ये सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचं आढळून आलेलं आहे अशी नोंद आपल्याला पेनानं करावी लागेल. पहिल्या रकान्यात अनुक्रमांक एकने सुरुवात करून लागोपाठ क्रमानं अनुक्रमांक आपल्याला लिहावे लागतील. म्हणजे सुरुवात एकने केली तर लागोपाठ दोन तीन चार पाच सहा असं आपला नंबर लिहावे लागतील. दुसऱ्या रकान्यात मतदाराचा मतदान यादीतील अनुक्रमांक आहे जो पहिला मतदान अधिकारी सांगेल मोठ्याने तो लिहायचा आहे. तिसऱ्या रकान्यात म- मतदाराने एपिकद्वारे ओळख पटवली असेल तर त्याबाबत ई पी मतदान छायाचित्र असेल तर क्रमांक लिहिण्याची गरज नाही. म्हणजे त्यांनी जर मतदान कार्ड आणलं ई पी तर आपण फक्त ई पी एवढंच लिहायचं आहे, कुठलाही नंबर लिहायची गरज नाही. आणि त्याने जर मतदान कार्ड कार्डाव्यतिरिक्त दुसरं काही डॉक्युमेंट आणले तर त्याचे शेवटचे चार अंक आपल्याला लिहायचे आहेत. पुराव्याच्या बाबतीत दाखवलेल्या पुराव्याच्या क्रमांकाचे शेवटचे चार अंक नमूद करावे. तसं प्रकार पुराव्याचा प्रकार नमूद करा. समजा आधार कार्ड आणलं असेल तर आधार आणि शेवटचे चार अंक समजा एक दोन तीन चार असं आपल्याला लिहायचं आहे. चौथ्या रकान्यात स्वाक्षरी घ्यायची आहे किंवा सही येत नसेल तर त्याच्या अंगठ्याचा ठसा घेणं घ्यायचा आहे. पाचव्या रकान्यात आवश्यकतेनुसार मतदानास नकार, गोपनीयता भंग, ई डी सी मतदार, टेस्ट वोट अशा नोंदणी नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यात याव्या. म्हणजे जर गरज पडली, समजा ई डी सी मतदान असेल तर ई डी सी लिहायचं आहे, टेस्ट वोट असेल तर टेस्ट वोट लिहायचं आहे, नकार दिला असेल तर नकार लिहायचा आहे, गोपनीयता भंग केला असेल तर गोपनीयता भंग असं लिहायचं आहे, असं आपल्याला लिहायचं आहे. समजा असं काही घडत नाही तर घडलं तर लिहायचं आहे. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर शेवटचे मतदाराच्या नोंदीखाली लाल शाईने आडवी रेघ ओढून त्याखाली <laughs> नमुना सतरामधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे. म्हणजे समजा आता मतदान झालं समजा सहाशे, तर सहाशे मतदान झालं, आता मतदान संपलेलं आहे, तर त्याच्याखाली आपल्याला लाल रेषेने सही अशी लाल शाईने रेस ओढायची आणि त्याच्याखाली लिहायचं आहे की बा आता इथं तिथं काय लिहायचं तर नमुना सतरामधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक सहाशे असा आहे आणि त्याच्यापुढे आपल्याला आता मतदान संपलेलं असल्यामुळे काही लिहायची गरज नाही, तर ते शेवटी आपल्याला लिहायचं आहे आणि केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांनी त्याच्याखाली स्वाक्षरी करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे नमुना सतरामधल्या नोंदी असतात हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.